हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे वेनसडे. उठून फ्रेश वगैरे होऊन एकदम बोलतात ना, घरी मी अशा अवतारात नसते, पण तरी टिकली वगैरे लावून मी बसलेले आहे आणि मी कॉफी पण पिली आणि कॉफी एवढी गरम होती की मला चटका बसलेला आहे. पण आता म्हटलं काय करू शकतो, तसंच पिलं आणि लॅपटॉप घेऊन बसले. आता माझी मीटिंग आहे आणि आज आपला शेवटचा <laughs> दिवस आहे वर्क फ्रॉम होम करायचा, कारण आजपर्यंतच मी सांगितलं आहे की मला पाहिजे, ते अजून अप्रूव्हच झालेलं नाही आहे, पण तरी मी घरूनच काम करते आहे. आणि पाऊस आता माहिती नाही, कमी झाला तर बरं आहे, नाही झाला तर मला वर्क फ्रॉम होम ते जास्त एक्सटेंड करून देणार नाही आहेत, मला जावं लागेल ऑफिसला उद्या. पण 3 दिवस खूप आरामात गेले, म्हणजे उठायचं, आंघोळ करायची आणि काम करायचं. नाहीतर मग उठा बोलतात ना असं एकदम, एक तर इच्छा नसते उठायची, मग उठा, आंघोळ करा, रेडी व्हा, बॅग घ्या, पळत पळत जा, रिक्षा पकडा, परत पळत जा, स्टेशनला थांबा, मग ट्रेन पकडा, मग परत चाला, बस पकडा, मग उतरा, रिक्षा पकडा, मग जा, मग परत चाला तिथे आतमध्ये. तसं खूप खूप मोठी बोलतात ना, खूप टाईम लागतो या गोष्टींना, पण घरी असल्यामुळे सगळं असं स्किप होऊन जातं. तर आता माझी मीटिंग आहे, आपण भेटूयात नंतर दुपारी जेवताना. आणि आज आपण भेटूयात, काल मी ना शूटच नाही केलं पावभाजी वगैरे खाताना, आज आपण भेटूयात का मध्ये मध्ये मी तुम्हाला अपडेट्स देत राहीन. Hi guys, so this is me at 6:30 PM. मी पहिला शॉट घेतला आहे 10 वाजता आणि त्याच्यानंतर मग ऑफिसचं काम सुरू झालं. दुपारी जेवताना मी तुम्हाला जसं सांगितलेलं की मी शूट करायचं ट्राय करेन, बट तेव्हा काय झालं की मी ब्रेक घेतलेला, लंच ब्रेक, आणि माझ्या मम्मीला माझा फोन लागणार होता कॉल करायला, ती माझा फोन घेऊन गेली. मग मी म्हटलं त्या वेळात मी काय करू, कारण की हॉटस्पॉट कनेक्टेड होतं माझ्या लॅपटॉपला. मग मी जेवायला घेतलं. जेवणात मी खाल्ली मटकीची भाजी, चपाती आणि दही पण खाल्लं. त्याच्यानंतर परत मी काम करायला लागले. मग आता 6पर्यंत काम चालूच होतं. त्याच्यानंतर थोडासा आता अर्धा तास टाईमपास केला, म्हणजे मला झोपायचं होतं खरं तर, पण असं आहे की जर मी झोपले मग माझी जिम स्किप, कारण मी उठणार नाही, कारण की मला 4 वाजल्यापासूनच झोप येत होती. म्हणजे तुम्ही विचार करा, मी 9ला उठले आणि तरी मला लगेच 4 वाजता झोप येते. आणि मग म्हटलं नको, मग असंच टाईमपास करत होते. आणि आता असं झालं की माझी चार्जिंग पण 15% आलेली आहे, त्याच्यामुळे माझा टाईमपास बंद केला आहे मी. आणि आता मी उठते, फ्रेश होते, चेंज करते, फोन चार्जला लावते आणि जिमला जाते. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की बाई आता मंडेपासून खूप हेक्टिक होणार आहे, कारण की आता आम्हाला सगळ्या युरोपियन साईट्स भेटणार आहेत, त्याच्या मीटिंग्स मग इव्हिनिंगला 7-8 कधी पण असतात. मला जिम पण आहे आणि ऑफिसला पण जाऊन येऊन म्हणजे सगळं मॅनेज पण झालं पाहिजे. माझं सध्या डोकंच चालत नाही की मी कसं करू. आणि ठीक आहे, बघता येईल त्यात गणपती आहे यार, गणपतीचं वेगळं टेन्शन की त्याचं <clears throat> आवाज <clears throat> गणपतीचं वेगळं टेन्शन आहे, त्याचं डेकोरेशनचं वगैरे बघायचं आहे. खूप साऱ्या गोष्टी अशा एकत्र येत आहेत, बट होईल सगळं सॉर्टेड आउट, आपण करूयात, डोंट वरी. बोलतात ना, प्रत्येक दिवस सारखा नसतो, आज वाईट तर उद्या चांगला. हेच अजून काहीच करू नाही शकत आपण. सो पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह बोला, तुमची लाईफ पण पॉझिटिव्ह राहील. जे तुम्हाला हवं आहे ते बोला, तुम्हाला ते भेटेल. मला पण नाही भेटलं अजून, पण लोकं बोलतात बिलीव्ह करूयात, तर आपण करूयात. हां, मला ना ॲक्च्युलीमध्ये ते ट्राय करायचं आहे काइंड ऑफ विजन बोर्ड. असं आपण काय असं जास्त फार मोठं नाही बनवणार आहोत, पण let's say start करूयात 4-5 थिंग्सपासून. ठीक आहे, त्याच्याबद्दल ना आपण मी जरा जिमवरून आल्यानंतर बोलूयात. आणि आपण असं काही एवढं पिंटरेस्ट वगैरे नाही करणार आहोत, आपण फक्त असे कीवर्ड्स लिहूयात आणि चिपकवूयात, मग बघूयात, नंतर नंतर डिस्कस करूयात. आता सध्या मी फोन चार्जर लावते आणि रेडी होते. स्किन केअर म्हणजे फेस वॉश आणि मॉइश्चरायझर डन, जेवण डन. आणि मी विसरले शूट करायचं ॲक्च्युली, तर मी तुम्हाला आता सांगते. लास्ट शॉट केला, त्याच्यानंतर मी फोन चार्जला लावला, मग तेवढ्यात मी रेडी वगैरे झाले, मग मी जिमला गेले. मग माझा फोन थोडासा चार्ज झाला होता तोपर्यंत, मी त्या घाईघाईतच गेले. आणि सेकंड थिंग असं की पाऊस थांबला होता, त्याच्यामुळे मला असं की पाऊस थांबला तोपर्यंत पटापट पटापट पोहोचते. मग मी टायमात पोहोचले जिममध्ये. आज वेनसडे असल्यामुळे क्रॉसफिट होतं, मग ते संपलं 8:30 पावणे 8:40पर्यंत. माझी इथे क्लिप होती ती आता हरवली. हां, मग मी घरी आले 9पर्यंत वगैरे घरी आले असेल. मग मी चेंज केलं, फ्रेश झाले, मग केस वगैरे पण विंचरून तेव्हाच घेतले, कारण की परत नंतर मग कंटाळा येतो, म्हणून मग करून घेतलं. आणि मग मी जेवण केलं. जेवणात आज मी खाल्ली आहे मेथीची भाजी, भाकर आणि आळूवडी होती, तर ती मी चपातीसोबत खाल्ली आहे. तर असं मी सगळं जेवण पण केलेलं आहे. तर दिवसात ज्या ज्या गोष्टी मी करते त्या त्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि मला आता एवढं मोठं दडपण आलेलं आहे की उद्या मला जायचं आहे ऑफिसला. मला उद्या सकाळी खूप लवकर उठावं लागणार आहे आणि परत जावं लागणार आहे, ट्रॅव्हलिंग करावी लागणार आहे. त्यात माझा लॅपटॉप एवढा जड, तो घेऊन जावा लागणार आहे.
पण आता काहीच करू नाही शकत. इथे कुठेतरी गणपती आला वाटतं, ढोल वाजतायत. आणि आज वेनसडे, नेक्स्ट वेनसडे तर आपल्या घरी गणपती येणार आहे, तर ती पण तयारी सगळी करायची आहे. आणि अजून काय बरं, हां, माझ्याकडे ना एक अनारकली टाईप कुर्ती आहे, म्हणजे ती ना फक्त अशी कुर्ती आहे आणि त्याच्यावर फक्त ओढणी आहे, पण मी ओढणी नाही घेत, तशीच घालते. तर ती मी लास्ट टाईम घातली होती भाऊबीजेला, त्याच्यानंतर मी घातलंच नाही. माझा असा प्लॅन आहे. आणि ती ना अशी व्हाईट ऑफ व्हाईट कलरमध्ये, तर ती मला थोडीशी अशी स्टिच करून घ्यायची. स्टिच म्हणजे काय करायचं, त्याचे जे स्लीव्ज आहेत ना ते खूप लाँग आहेत, लाँग म्हणजे असे फुल स्लीव्ज आहेत, तर मला एवढे फुल स्लीव्ज आवडत नाहीत, मग मला ते स्टिचिंगला द्यायचं आहे. म्हणजे कसं मी आत्ता पण घालू शकते, मग मी रिपीट एकदा नवरात्रीमध्ये पण ते करू शकते. आणि इफ झालंच तर दिवाळीचा असा पहिला दिवस वगैरे असेल तेव्हा, किंवा हां तेव्हाच, आता एवढंच सण बाकी आहेत, म्हणजे रिपीट तर करता येते, घातली तरी जाईल, कारण की तेव्हा घातलेली मी त्याला आता 7-8 महिने झाले असतील, म्हणून मला ती थोडीशी स्टिच किंवा अल्टर करून घ्यायची आहे. तर ते एक मला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट काम आहे, कारण की पण मी संडे सॅटर्डेच्या नाईट मग फ्रायडे नाईटला वगैरे ट्राय करते द्यायला, म्हणजे 2 दिवसात वगैरे संडेपर्यंत आपल्याला भेटून जाईल. आणि प्लस बाकी तयारी पण करायला लागणारे आहे सुरू. तर आता माझ्या मम्मीला मी सांगेन की माझ्या भावांना सांग ते टेबल्स वगैरे अरेंज करायला, किंवा जे बेसिक डेकोरेशन आहे, म्हणजे ना आमचं जे डेकोरेशन आहे ते आम्ही एकदाच बनवलं आहे, जे मंडप टाईप करतो आम्ही, तर तुम्हाला मी सगळं दाखवेन नंतर. तर ते असं वन टाईम बनवून ठेवलं आम्ही, तर ते तसंच परत आम्ही ठेवतो आणि नेक्स्ट इयर गणपतीला तसंच वापरतो. म्हणजे प्रत्येक वेळी ती फुलं वगैरे काढत बसत नाही आम्ही, मोस्टली फक्त मागचं जे बॅकग्राऊंड आहे ना तेच चेंज करतो. तर जे काही असेल मी तुम्हाला सगळं सगळं सांगेन, सगळं सगळं दाखवेन. आणि मला असं वाटतं की ना रेग्युलर व्लॉग्सपेक्षा जेव्हा सणवार असतात किंवा म्हणजे ओकेजनली जे व्लॉग्स येतात ना ते खूप खूप सुंदर येतात. आता बघा, जे गणपतीच्या 7 दिवस आमच्या घरी गणपती असतो, तो गणपती असतो, गौरी असतात, तर ते व्लॉग्स मस्त जातील, किंवा मी गणपती वगैरे बाहेर इथे फिरेल तर ते व्लॉग्स येतील. प्लस दिवाळीचे असतील, दसऱ्याचे म्हणजे घट बसतात घरी, तर ते 9 दिवसाचं काही ना काही असेल. कुठे कुठे मी गरबा खेळायला जाते, जर मी गेले तर, हा मला माहिती नाही, कारण की आता सध्या मी जिमला घेऊन एवढी डेडिकेटिव्ह झाले की मी काहीच अशी इच्छा नाही माझी की कुठे मी इकडे तिकडे टाईम वेस्ट करू, पण स्टील बघूयात आपण काय करता येईल ते. तर ते व्लॉग्स ना खूप छान खूप सुंदर येतील, तर बघत राहा, ठीक आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा जर नवीन असाल, माझे व्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला दिवस आजचा इथेच संपतो. आता मी थोडा वेळ टाईमपास करून झोपून जाणार आहे, कारण की उद्या सकाळी मला उठावंच लागणार आहे. घरी होते तर मी आज तर 9:30ला उठून मी 10ला आवरून बसले होते. उद्या 8ला घर सोडावं लागणार आहे मला, 10ला पोचावं लागणार आहे ऑफिसमध्ये. अवघड आहे, पण आता आपण काहीच करू नाही शकत. आपण हे स्किपसुद्धा नाही करू शकत, आपल्याला हे करावंच लागणार आहे. तर आपण उद्या परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तर माझे व्लॉग्स बघत राहा. चला, बाय बाय.